नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम चटपटीत कुरकुरीत चवीचा कोल्हापुरी स्पेशल भडंग. आपण या भडंगसाठी एक स्पेशल मसाला देखील बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण भडंगसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरगुती तिखट, तीन चमचे बेडगी मिरची पावडर. इथे मी चवीला तिखट व रंगासाठी लाल अशा दोन्ही प्रकारचे तिखट घेतले आहे. पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा काळे मीठ, एक चमचा साधे मीठ, एक चमचा साखर, एक चमचा बडीशेप आणि पाव चमचा हिंग घालून हे सर्व मसाले मिक्सरवरून बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, इथे आपला भडंग मसाला तयार आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले होते. तेल तापले की यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून ते चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणा तळतानाच यामध्ये पाव चमचा मीठ घातले आहे, यामुळे शेंगदाण्याला खूप छान अशी चव येते. बघा, आता शेंगदाणे तळून झाले आहेत. आपण ते झाऱ्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये दोन मोठ्या लसूणाच्या पाकळ्या करून त्या ठेचून घातल्या आहेत. आता लसूण देखील चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. आता लसूण देखील आपला कुरकुरीत तळून झाला आहे, तो आपण काढून घेऊया. आता यामध्ये एक वाटी कढीपत्त्याची पाने घालून चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे आपला कढीपत्ता देखील तळून झाला आहे, तो देखील आपण काढून घेऊया.
आता आपण जो मसाला तयार केला होता त्याचा आपण तडका तयार करून घेऊ. मी इथे एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडकली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. आणि आता यावर आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो सर्व मसाला घालून तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस लो फ्लेमवरच ठेवून हा सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून हा मसाला थंड करायला ठेवू. इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतले आहेत. ते अशा प्रकारे चाळणीमधून चाळून स्वच्छ करून घेतले आहेत, म्हणजे यामधील जी धूळ असते ती वेगळी होते. आता या मुरमुऱ्यांवर हा थंड झालेला मसाला घालून चांगले मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणा, लसूण व कढीपत्ता घालून ते देखील यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हा मसाला मुरमुऱ्यांवर चांगला कोट होण्यासाठी आपण अजून एक सिक्रेट पावडर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा मीठ घेतले आहे, तीन चमचे साखर घेतली आहे व दोन मोठे चमचे फुटाणा डाळ म्हणजेच डाळवं घालून हे मिक्सरवरून बारीक करून घेणार आहोत. बघा, इथे ही पावडर तयार झाली आहे. आता ही तयार केलेली सर्व पावडर आपण या मुरमुऱ्यावर घालून सर्व एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करून घेणार आहोत. फुटाणा डाळीच्या पावडरमुळे मसाला मुरमुऱ्यांना छान चिकटून राहतो. आणि बघू शकता सर्व एकजीव झाल्यावर आपल्या या भडंगला किती छान असा रंग आला आहे. आणि अगदी झटपट बनून तयार आहे आंबट गोड तिखट चवीची भडंग. यामध्ये कांदा व टोमॅटो बारीक चिरून घातला तर अगदी भेळसारखी चव येते. चला तर मग ही आजची भडंगची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.